प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आई हुई लोकल 6:51 की टिटवाळा जाने वाली धीमी लोकल है.
मागच्या व्हिडिओमध्ये मी जो खड्यांचा उपाय दिला होता तो किती जणांनी केला त्याचं काहीच उत्तर आलं नाही. बरं, काही वेळेस सर्व टॉपिक कव्हर करणं राहून जातं. खड्यांचा जो उपाय मी सांगितला होता त्याच्याच डिस्क्रिप्शनमध्ये मी राहिलेल्या खड्यांचं काय करायचं या संदर्भात देखील लिहिलेलं आहे, कृपया ते वाचून घ्या. कारण माझं दुर्दैव असं आहे की ते कोणीही वाचत नाही आणि आजपर्यंत वाचलं नाही आणि बहुतांश साधकांनी तेच प्रश्न पुन्हा पुन्हा मला विचारले होते आणि आजही तेच प्रश्न विचारतायत. तेव्हा त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करून दिलं होतं. आता त्या दोन्ही व्हिडिओंची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये मी दिलेली आहे, कृपया ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. ते व्हिडिओ चुकू नका, कारण ते व्हिडिओ माझ्या कैलासवासी गुरूंनी जो उपाय त्रासातून जाणाऱ्यांना दिला होता तोच मी त्या व्हिडिओंमध्ये तुम्हाला सांगितला. आणि विश्वास ठेवून जर तुम्ही उपाय तो केलात तर 100% नाही तर 101% विरोधकांची वाचा बंद होणारच आणि याचा चमत्कार मी स्वतः घेऊन बघितलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही ऐका, कारण यात महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचा वेळ मी अजिबात वाया जाऊन देणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. बघा, दुःख वेदना जेव्हा आपल्याला होतात तेव्हा यातून बाहेर कसं पडायचं तेच आपल्याला कळत नाही. रोजच्याच संकटातून माणूस खचून जातो आणि मग असं वाटायला लागतं की हेच का आपल्या जन्मात आहे. पत्रिकेत एकदा वाचलेलं तसंच जर व्हायला लागलं तर शेवटी वाटायला लागतं की माझ्याच का आयुष्यात हे मांडून ठेवलं आहे, कसं मी बदलू. बाहेरील लोकं तर नावं ठेवतातच, पण आई वडील पण जर आपल्याला नावं ठेवत असतील तर आता ह्या पत्रिकेचं काय करायचं. आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये कुंडलीला आणि जन्मपत्रिकेला फार महत्त्व आहे. घरामध्ये जेव्हा एखाद्या बाळाचा जन्म होतो तेव्हा सर्वप्रथम ब्राह्मणांकडे जाऊन त्या बाळाची कुंडली बनवून घेतात. जन्मपत्रिकेमध्ये जे लिहिलेलं असतं तेच बाळाचं भाग्य किंवा भविष्य असतं अशी बऱ्याचदा आपण म्हणतो, ऐकतो. परंतु तुमच्या पत्रिकेमध्ये लिहिलेलं बदललं जाऊ शकतं का की बदललं जाऊ शकत नाही हे आज तुम्हाला मी सांगतो. आपला जन्म झाल्यावर आपल्यासोबत जन्मपत्रिका नावाचा कागद हा जोडला जातो. जेव्हा कधी आपल्या घरी ब्राह्मण येतात किंवा पंडित येतात त्यावेळेला घरातील सर्व लहान मुलांची पत्रिका त्यांना दाखवली जात होती. जर मुलं छोटी असतील तर त्यांच्या अभ्यासाविषयी आणि आरोग्याविषयी विचारलं जात होतं. पण तीच जर व्यक्ती मोठी असेल तर अशा वेळेला त्या व्यक्तीच्या नोकरीच्या संदर्भात समस्या आपण विचारतो किंवा त्याच्या लग्नाच्याबद्दल आपण समस्या विचारतो. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत हा कागद म्हणजे ही जन्मपत्रिका आपल्यासोबत चालत असते.
बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या जन्मवेळेनुसारच ती जन्मपत्रिका तयार केली जाते. बाळाच्या जन्मवेळेनुसार त्या बाळाचं भविष्य कसं असेल याचा अंदाज साधारणतः त्या जन्मपत्रिकेत बांधलेला जातो. आता जन्मपत्रिकेमध्ये जे काही लिहितात, जे काही नवमांश कुंडली बनते, जन्मरेषानुसार ती कुंडली बनते, त्याच्यामध्ये बऱ्याचदा सांगितलेलं खरं ठरतं. म्हणून असं देखील काही जण म्हणतात की जन्मपत्रिकेमध्ये जे भविष्य सांगितलं जातं ते खरं आहे, कारण त्याच्यामध्ये वर्तवलेला अंदाज कोणीही बदलू शकत नाही. पण एक तुम्हाला सांगतो, जन्मपत्रिकेमध्ये लिहिलेलं सुद्धा बदलता येतं. तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या वेळेनुसार जर त्या व्यक्तीनं किंवा त्या बाळानं जर डोकं शांत ठेवून त्या परिस्थितीला सामोरा गेला तर जन्मपत्रिकेमध्ये लिहिलेलं सुद्धा बदलता येतं. जन्मपत्रिकेमध्ये अंदाज बदलण्याची सुद्धा एक पद्धत आहे, पण ती पद्धत म्हणजे तुमचा विचार, तुमचा व्यवहार आणि तुमचं व्यक्तिमत्व तुम्हाला पहिले बदलावं लागेल, तरच जन्मपत्रिकेमध्ये जर एखादी वाईट घटना लिहिली असेल ती सुद्धा बदलता येते. रामायण जर तुम्ही वाचला असेल तर रामायणमध्ये सुद्धा तुम्हाला माहीत आहे की कैकेयीच्या कारस्थानामुळे भगवान प्रभू श्री रामांना वनवास भोगावा लागला होता. यावर भगवान लक्ष्मणांनी उत्तर दिलं की कुठलाच व्यक्ती कोणत्याही दुःखाचे कारण बनत नसतो. आपण जे कर्म करतो त्यानुसार आपल्याला दुःख भोगावे लागते. वर्तमान काळात प्रत्येकालाच सुख हवे असते, परंतु त्या सुखासाठी तो व्यक्ती काय काम करतो, काय कर्म करतो यावरच भविष्यामध्ये त्याला सुख मिळेल की दुःख मिळेल हे ठरलेलं असतं. तुम्ही आत्ताच्या विज्ञानाच्या युगात आहात. आता विज्ञानाचं तुम्हाला माहीत आहे की प्रत्येक क्रियेला प्रतिक्रिया असते. For every action there is an equal and opposite reaction. त्याचनुसार शुभ कर्माचे फळंसुद्धा शुभच असते आणि वाईट कर्माचे फळसुद्धा वाईटच असते. एखादा व्यक्ती जर दुःख भोगत असेल तर ते मागच्या जन्माच्या कर्माचं फळ आहे असं बऱ्याचदा बाकीची लोकं म्हणतात. जे व्यक्ती कठोर मेहनत घेतात, कठोर परिश्रम करतात आणि त्याच्यावरच विश्वास ठेवतात, तर अशा व्यक्तींना तो परमेश्वरसुद्धा नशीब बदलण्यास भाग पाडतो. त्याचप्रमाणे जो व्यक्ती फक्त आपल्या स्वतःच्या नशिबावर आणि त्याच्या भरोशावर बसून राहतो, काहीच प्रयत्न करत नाही, अशा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काहीही चांगलं होत नाही, तो कधीही सफल होत नाही आणि अशा व्यक्तींना देव कधीच मदत करत नाही. बघा, देवाने आपल्याला जीवन जगण्याची शक्ती दिलेली आहे आणि मनुष्य हा सगळ्या प्राण्यांमध्ये हुशार प्राणी आहे. त्याला बुद्धी आहे, त्याला विवेक आहे आणि पुरुषार्थाच्या जोरावर आपण कुठलीही गोष्ट मिळवू शकतो.
आपल्या प्राचीन शक्तिशाली ग्रंथानुसार भय, लालच आणि वासना हेच सर्व आपल्या दुःखाचं आणि कष्टाचं मूळ कारण आहे. आपण भविष्याच्या भीतीने आपला वर्तमान काळ खराब करत असतो आणि याच भीतीमुळे आपण चांगलं कर्म करण्यापेक्षा इतरांवर जळतो, इतरांचं कसं वाईट होईल ह्याच्याकडे जास्त लक्ष देतो. जो व्यक्ती त्याच्या संस्काराचं पालन करत नाही, धर्माचं पालन करत नाही, तो व्यक्ती सतत छळ आणि कपटामध्येच गुंतलेला असतो आणि त्याला कधीही समाधान मिळत नाही आणि त्याचा शेवटसुद्धा कधीही चांगला होत नाही. पण या उलट जो व्यक्ती चांगलं कर्म करतो तो सदैव समाधानी असतो आणि त्याचा शेवटसुद्धा चांगलाच होतो. बघा, भगवंत श्रीकृष्णाने देखील सांगितलं होतं की परोपकार आणि त्यागाशिवाय ह्या जगात कुठलंही सुख नाही. मनुष्य योनीमध्ये जर तुम्ही भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देत असाल तर तुमच्या एवढा समाधानी आणि सुखी ह्या पृथ्वीवर दुसरा कुठलाही प्राणी नसेल. कारण परोपकारी व्यक्ती जगात सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक असतो. तेव्हा परमेश्वरावर विश्वास ठेवा, सत्कर्म करा आणि हेच तुम्हाला समाधान ठेवण्यास मदत करेल. व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत जर तुम्ही आला असाल तर आज तुम्हाला आता एक उपाय देतो. असंख्य साधकांना मी मेलद्वारे हा उपाय दिला होता, पण माझं दुर्दैव असं की ते हा उपाय कधी करत नाहीत आणि केला तर त्याचं उत्तर काही सांगत नाहीत आणि मग उपाय करून न सुद्धा आणि मग उपाय न करून देखील पुन्हा पुन्हा तेच प्रश्न विचारतात. बघा, मार्गावर जर तुम्ही चालला नाहीत तर तुम्हाला फळ कधीही मिळणार नाही. तेव्हा हा एक शेवटचा उपाय करून पहा. स्क्रीनवर तुम्हाला जे आता पुस्तक दिसेल ती पोथी तुम्हाला ह्या पत्त्यावरच मिळेल. तुम्हाला त्या पत्त्याचा फोटो, त्याचा स्क्रीनशॉट तुमच्या आता व्हिडिओवर तुम्हाला दिसेल. तिथं त्या पत्त्यावर प्रत्यक्षात जा आणि ते पुस्तक, ती पोथी तुम्ही घेऊन या. ती पोथी तुम्हाला इंटरनेटवर पण उपलब्ध आहे, पण इंटरनेटवरून डाउनलोड केलेल्या पोथीचा तुम्हाला कितपत फरक पडेल ह्याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. रोज एक अध्याय तुम्ही ह्या पोथीचा वाचा. तसेच या पोथीचा संपूर्ण अध्याय रेकॉर्ड करून मी व्हिडिओ 2 वर्षांपूर्वी अपलोड केला होता, त्याची पण लिंक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिचा तुम्ही लाभ घ्या. रोज हा व्हिडिओ लावा आणि ऐका. बऱ्याच साधकांनी त्याचा सकारात्मक परिणाम घेतलेला आहे, त्या व्हिडिओचा लाभ घेतलेला आहे. आता स्क्रीनवर तुम्हाला जो पत्ता दिसेल त्या जागेवर जाऊन तुम्ही ही पोथी घेऊन या. वाचन करण्यासंदर्भात कुठलंही बंधन हिथं नाही. तुम्ही सकाळी स्नान केल्यानंतर किंवा संध्याकाळी कामावरून येऊन स्नान करून पोथी वाचायला बसा.
त्या पोथीचा एक एक अध्याय तुम्ही रोज एक अध्याय वाचू शकता आणि प्रत्येक अध्याय केवळ 20 ते 25 ओव्यांचा आहे. साधे सोपे पण शक्तिशाली शब्द त्याच्यामध्ये गुंफलेले आहेत आणि ही पोथी तुम्हाला मात्र 25 ते 50 रुपयांच्या आतमध्ये मिळेल. इथं कुठल्याही पोथीची किंवा वस्तूची मी मार्केटिंग करत नाही. फरक पडला तर विषय इथं संपवून टाका. मला इथं कोणालाही न सांगता आणि मला तुम्ही फरक पडल्यानंतर काही सांगू नका, पण तुमच्या कुळदेवतेला जाऊन मात्र आनंदानं अभिषेक करा, म्हणजे मला इथपर्यंत पोचल. रोज एक एक अध्याय तुम्ही ऐकलात तर घरात प्रेत बाधा असल्यास ती निघून जाईल आणि मनासारखं जर होत नसेल ते सुद्धा बदलायला लागेल. आता ह्या पोथीचा वापर काही साधकांनी कशा प्रकारे केला होता ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही. तसेच एक लाईक, एक कमेंट जरूर करा आणि तुमच्या जवळच्या लोकांना देखील शेअर करा. मी आता पुढच्या विषयाच्या तयारीला लागतो. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तू. श्री गुरुदेव दत्त.